विसरा पाणी, प्या दारू, दोन पेग मारा, तीन पेग मारा, व्हा टाईट, झोपा.
भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं.
गेल्या पन्नास वर्षांपासून वाईन शॉप परवान्यांवर असलेली स्थगिती उठवली जाणार असून राज्याचा महसूल वाढवण्यासाठी तीनशे अठ्ठावीस नवीन मद्यविक्री परवाने जारी करण्यात येणार आहेत. विदेशी मद्य निर्मिती परवाने देण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा राज्य शुल्क उत्पादन मंत्री व अर्थमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी हे तीनशे अठ्ठावीस नवीन मद्यविक्री परवाने जारी करण्यात येणार आहेत. मात्र सरकार महसूल वाढीच्या विचारात असलं तरी त्यावर विरोधकांकडून टीकेचे बाण सोडले जात आहेत. तर जाणून घेऊयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत माय महानगर लाईव्ह. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी तीनशे अठ्ठावीस नवीन मद्यविक्री परवाने जारी केले जाणार आहेत. हे तीनशे अठ्ठावीस नवे परवाने थेट दुकानांना नव्हे तर कंपन्यांना दिले जाणार आहेत. प्रत्येक कंपनीला आठ परवाने मिळणार असून हे परवाने भाड्याने देण्याची परवानगी असणार आहे. महसूल वाढवण्यासाठी देशी मद्य, विदेशी मद्य तसेच मद्याच्या प्रीमियम ब्रँडच्या दरात साधारण नऊ ते सत्तर टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय मागील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या व्यतिरिक्त मद्य विक्रीसाठी दिल्या जाणाऱ्या परवान्याच्या शुल्कातही वाढ करण्यात आली आहे. या विविध निर्णयांमुळे राज्य सरकारच्या महसुलात प्रत्येक वर्षी चौदा हजार कोटी रुपयांची भर पडण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. परंतु राज्याच्या महसूल वाढीच्या दृष्टिकोनातून परवाने दिले जात असले तरी या परवाना वितरणासाठी स्थापन होणाऱ्या समितीत Ajit Pawar यांचा समावेश आहे. मात्र कॅपोविटेज या मद्यनिर्मिती कंपनीच्या संचालकपदी जय पवार असल्याने हितसंबंधाचा मुद्दा उपस्थित होऊ शकतो असा आरोप विरोधकांनी केला आहे. तसंच समाजसेविका Anjali damania यांनी याबाबत Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधलाय.
देण्यासाठीची जी समिती आहे त्यासाठी कुठच्याही परिस्थितीत Ajit Pawar यांना मंत्री असून सुद्धा हे पद देण्यात येऊ नये अशा स्पष्ट मताची मी आहे. कारण अनेक साखर कारखान्यात ते संचालकपदी आहेत. एवढंच नाही तर कॅपोविटेज नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्यांचा मुलगा म्हणजे जय Ajit Pawar हे एक डायरेक्टर आहेत. आता ही कंपनी ही इंडियन मेड फॉरेन लिकर बनवते आणि एकशे पाच के एल पी डीची त्यांची आत्ताची डिस्टिलरी असताना कुठच्याही पद्धतीने हे तर सरळ सरळ म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचीच केस आहे.
तर आता बेवड्यांच्या देशा बनवा असं Sanjay Raut म्हणत आहेत.
सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना ते, ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललंय त्यांचं. बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा, चौकशी करा. फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले चोवीस तासामध्ये.
तर घरात प्यायला पाणी नाही मिळालं तरी चालेल, तुमच्या घरात दारू मिळण्याची सोय आम्ही करू असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे.
अहो, आमच्याकडे आता पाणी नाही मिळालं तरी चालेल, तुमच्या घरात दारू मिळण्याची सोय आम्ही करणार आहोत. आम्हाला माझ सत्तेचा तुम्ही मतं दिली आहेत ना, तुमच्या घरात दारू पचवतो, पाणी नाही मिळालं तरी चालेल. चला, ठाण्यात पाणी नाही, कळव्यात पाणी नाही, घोडबंदरला पाणी नाही, प्या दारू, विसरा पाणी, प्या दारू, दोन पेग मारा, तीन पेग मारा, वा टाईट झोपा.
विरोधकांच्या या आरोपांनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्टीकरण देत विधिमंडळाला विश्वासात घेतल्याशिवाय परवाने देणार नाही असं म्हटलंय.
त्यांना सांगतो ना, ही नाही आहे. आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तरला का काहीतरी, बहात्तर चौऱ्याहत्तरला, की इथनं पुढं अं, दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये अं, विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्यामध्ये मला तर माहिती मिळाली की प उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने अ, जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात अ, वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे.
दरम्यान महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक योजना जाहीर केल्या होत्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच अन्य काही मोफत योजनांमुळे राज्याच्या तिजोरीला मोठा फटका बसलाय. लाडक्या बहिणींसाठी लागणाऱ्या निधीसाठी अन्य विभागातील निधी या योजनेत वळविला जात आहे. तसेच राज्यावर नऊ लाख कोटीपेक्षा अधिक कर्ज असताना अनेक योजनांमुळे राज्याच्या तिजोरीस खडखडाट आहे. अशा परिस्थितीत महसूल वाढवण्यासाठी राज्यात नव्यानं तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप करिता परवाने दिले जाणार आहेत. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.